चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या star Majha Maharashtra news network चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.
विधानभवनाच्या प्रवेशद्वारावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड आणि भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यात बुधवारी शाब्दिक चकमक झाली. त्यानंतर आव्हाड यांचा कार्यकर्ता नितीन देशमुख आणि पडळकरांचा कार्यकर्ता ऋषिकेश टकले यांच्यात विधिमंडळ लॉबीत जोरदार हाणामारी झाली. यानंतर जितेंद्र आव्हाड आणि रोहित पवार यांनी मरीन ड्राईव्ह पोलीस स्थानकात ठिय्या मांडला. दरम्यान आमदार रोहित पवार यांचा पोलीस स्थानकात अधिकाऱ्यांना दमबाजी करत असलेला एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला आहे. आवाज खाली, बोलता येत असेल तर बोलायचे, बाहेर जा तुम्ही, असे रोहित पवार पोलिसांना रागाने म्हणत असल्याचे व्हिडिओत दिसते. यावेळी पोलीस स्थानकात कार्यकर्त्यांची मोठी गर्दी जमली होती. दरम्यान विधिमंडळ परिसरात झालेल्या मारहाणीच्या घटनेवर रोहित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. काल आपण जर पाहिले तर लोकांनी निवडून दिलेले आमदार विधानभवनात येतात, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना न्याय मिळतो, मात्र सत्तेतील लोकांना कुठेही फायदा हातात घेता येऊ शकतो असे दाखवून दिले. गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांना बाहेर थांबवले गेले, मात्र तरीही ते आत आले. आव्हाड यांना आलेली धमकी अध्यक्षांना सांगून सुद्धा असे प्रकार घडत आहेत. गांजा विकणारा माणूस घेऊन भाजपचे आमदार विधानभवनमध्ये येतात. सांगलीमध्ये एक आका तयार झाला आहे. न्यू आका इन मेकिंगला सरकारने कंट्रोल करावे अशी मागणी रोहित पवार यांनी केली आहे.
कळलं का? चला बाहेर तुम्ही तिथे. नाही नाही, आमदारावर आवाज
शांतता. पोलिसांना सहकार्य केलं, पोलिसांनी नीट वागायचं. गोखले साहेब, मी नीट वागलं पाहिजे, नीट बोललं पाहिजे ना.
हातवारे करू नका.
साहेबांना हात लावायचा नाही असं वाटतंय काय? आमचे नितीन देशमुख कुठे आहेत त्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
आपण एक लोकप्रतिनिधी बरोबर कसं बोलतो हे तर कळायला पाहिजे.
आझाद मैदान पोलीस स्टेशन हेच आहे ना? चौकी नाही, पोलीस स्टेशनला सांगितलं मुंडे साहेबांनी. हा, चौकशी करा, असं काय करता?
एका आमदारला आणलं जाते आणि त्याची असणारी दखल घेतली जात नाही, हे काय?
आणि तुम्ही साधे पी एस आहेत, असं हात बीत करून बोलताय का तुम्ही?
आणि दोन आमदार इथं आल्यानंतर तुम्ही त्यांच्या बरोबर एक रिस्पेक्टिव्ह बोलणं सुद्धा नाही. हा?
सांगा आम्हाला, इथे आहोत ना, तर आम्ही इथे बसून घेतो.